गणेश मूर्तींचं माहेरघर म्हणून समजल्या जाणाऱ्या पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकारांची समन्वय बैठक पेण पालिकेच्या सभागृहामध्ये konkan परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली आहे. यावेळेस गणेश मूर्तिकारांना मार्गदर्शन करताना संजय दराडे यांनी मूर्तिकारांची जी मूर्ती ट्रान्सपोर्ट करतानाची समस्या मांडली आहे त्यामध्ये पोलीस प्रशासन नक्कीच सहकार्याची भूमिका बजावणार असल्याचं सांगितलं आहे. तर यावेळेस रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित फडतरे, विभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर, पेणमधील गणेश मूर्तिकार, शांतता कमिटी सदस्य आणि पेणमधील प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर अवघ्या आठवडाभरावरती गणेशोत्सव आला असल्याने आणि पेणमध्ये हजारो गणेश मूर्तिकार असल्याने त्या मूर्तिकारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज konkan परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे पेणमध्ये आले होते. त्यावेळेस कारखानदारांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करताना बाप्पांच्या मूर्ती पेणमधून इतरत्र दळणवळणाच्या माध्यमातून नेताना आपल्या गाडीला गणपतीची गाडी असल्याचं स्टिकर लावा, जेणेकरून आमच्या कर्मचाऱ्यांना ती गणपतीची गाडी असल्याचं समजेल आणि त्यांना सहकार्य करता येईल. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना देखील ट्रान्सपोर्टच्या बाबतीत अडचण होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. तर आपण कारखानदाराने जी जागेची समस्या मांडली आहे त्याबाबत संबंधित लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांच्याशी योग्य तो पत्रव्यवहार करा, त्यात तुम्हाला निश्चितच यश मिळेल आणि इतर शहरातील वाहतूक व्यवस्था ही चोखपणे पार पाडण्यासाठी आमचे पोलीस दल योग्य पद्धतीने जबाबदारी पार पाडतील असं देखील सांगितलंय. तर यापुढे वर्षातून 2 वेळा गणपती कारखानदारांशी संवाद साधला जाईल असं आश्वासित केलंय. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने उपस्थित गणपती कारखानदारांचा सत्कार देखील करण्यात आलाय. तर आम्ही आज ज्या ट्रान्सपोर्टच्या वेळी येणाऱ्या अडचणी आणि जागेच्या अभावाबाबत समस्या मांडल्यानंतर पोलीस महानिरीक्षकांनी ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे एकत्र येऊन जिल्हा उद्योग केंद्रांमार्फत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि पोलीस प्रशासनाने जो कारखानदारांच्या व्यवसायामध्ये त्यांच्या पद्धतीने सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली आहे त्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले असं श्रीकांत देवधर आणि ज्येष्ठ गणेश मूर्तिकार यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.
गणेश उत्सव जो 4 दिवसावर आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांच्या जे काही समस्या आहेत त्यांची माहिती जाणून घेण्यासाठी मी आज पेण शहरात आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये पेण शहरामध्ये हे गणेश मूर्तिकारांचं शहर म्हणून आणि तालुका म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मूर्ती तयार होऊन मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर संपूर्ण राज्यातल्या आणि देशातल्या शहरांमध्ये त्या जातात. तर या ठिकाणी त्यांच्या ज्या समस्या आहे, खास करून ट्रान्सपोर्टची समस्या आहे, तर ट्रान्सपोर्टच्या समस्येबद्दल त्यांनी काही या ठिकाणी समस्या मांडली. तर त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्याला बोर्ड लावून गाड्या मुंबईला जातील आणि त्यांना कुठं अडथळा येणार नाही. तसंच पेण पोलीस स्टेशन आणि येथील पोलिसांकडून इतर जे ट्रॅफिकचे DCP आहे किंवा इतर जे अधिकारी असतील यांच्याशी आम्ही कॉर्डिनेशन करणार आहोत, जेणेकरून पेणमधून ज्या गणेश मूर्ती जाणार आहे त्यांना गाडीला कुठे इजा होणार नाही, तसेच जे काही व्यापारी आहे त्यांना कुठे अडचण येणार नाही, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण सगळे मिळून गणेशोत्सव हा उत्साहात साजरा करू. मी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.